साडी घातली की त्यासोबत येतो सुंदर असा साज आणि उठून दिसणारी हेअरस्टाईल. आता तुम्ही कोणत्याही प्रकारच्या साड्या घालत असाल तरी सुद्धा त्यावरती सुंदर अशी juda hairstyle ही नक्की उठून दिसत असते. आता आज आपण बघणार आहोत जुडा किंवा ambada hairstyle करायची आहे, पण आपल्याकडे डोनट नाहीये किंवा कोणत्याही प्रकारचा बन नाही. अशा वेळेस आपण अगदी घरामध्ये असणारा साॅक्स वापरून सुद्धा आपली हेअरस्टाईल एकदम सुंदर प्रकारे करू शकतो. तर ते कसं, तर चला पाहूयात. नमस्कार, पुन्हा एकदा स्वाती स्टाईलमध्ये मनापासून स्वागत. आज बघूयात साॅक्स वापरून juda hairstyle कशी करायची. यासाठी समोरून बघा मी पप केलेला आहे, म्हणजेच अर्ध्या पार्टिशनचे केस आहे ते छान असे पाठीमागे नेऊन दोन पिनांनी सिक्युअर केले आणि समोरून असा जास्त मोठाही न दिसणारा चेहऱ्याला सूट होईल असा सुंदर पप करून घेतला. त्यानंतर आता आपण जातोय पाठीमागे. पाठीमागच्या साईडचे केस सुद्धा सुंदर विंचरून घ्यायचे. विंचरलेले केस आहे ते पुन्हा एका बोनटने सिक्युअर करून घ्यायचे. इथे बोनट वापरताना शक्यतो काळ्या कलरचा वापरा, जेणेकरून तो तुमच्या केसांमधून दिसणार नाही. जुडा किंवा ambada hairstyle ही एक अशी हेअरस्टाईल आहे की जी तुमच्या काठपदरच्या साड्यांवरती किंवा फॅन्सी साड्यांवरती सुद्धा तितकीच उठून दिसते. इथे मी पोनी बांधून घेतली आणि पोनी बांधून झाल्यानंतर आपण जिथे डोनट वगैरे वापरतो तर तिथे न डोनट वापरता आपण साॅक्स वापरणार आहोत. आता घरामध्ये असा जो होता तो ब्लॅक कलरचा मी साॅक्स घेतला आणि हा साॅक्स मी वरून आतमधल्या साईडवरून अशी फोल्ड करत आहे. फोल्ड करून घ्यायचा आणि आपल्याला इथे एक गोलाकार भाग बनवून घ्यायचा. अगदी सोपी पद्धत आहे. गोलाकार असं अगदी डोनट असतो त्या पद्धतीने असं गोलाकार बनवून घ्यायचा आणि हा साॅक्स तुमचा डोनट सारखा छान काम करतो. दोन्ही हातांनी साॅक्स प्रेस करून घेतला जेणेकरून सॉक्सचा जो भाग आहे तो पूर्ण गोलाकार होईल आणि एकसारखा दिसेल. तर हा साॅक्स आहे जिथे मी पोणी बांधली होती तर त्याच्या खाली असं ठेवून दिला. आता तुम्हाला खूपच घाई आहे किंवा कोणती हेअरस्टाईल करायची सुचत नाही आणि तुमच्याकडे मटेरियलसुद्धा नाही, अशा वेळेस तुम्ही ही आयडिया नक्की वापरा. त्यानंतर हा जो साॅक्स आहे तो वरच्या पोणी नेहमी छान कव्हर करून घेतला. इथे आपल्याला फक्त एकच गोष्ट करायची आहे की पोणी जिथे बांधले त्याच्या खाली, म्हणजे जिथे रबर बँड आपण बांधून घेतले त्याच्या खाली साॅक्स ठेवायचा आणि वरून पूर्ण केसाने तो साॅक्स कव्हर करायचा. त्यानंतर खालचे जे केस आहेत उरलेले ते हाताने छान रोल करायचे, म्हणजेच आपला सॉक्सवरचे जे केस आहेत किंवा साॅक्स हलणार नाही. आणि त्यानंतर जे रोल केलेले केस आहेत तिथे दोन आडव्या पिन्स लावून हा जो आपला जुडा आहे तो सिक्युअर करून घ्यायचा. छान पद्धतीने हे केस सिक्युअर झाल्यानंतर खालचे जे केस आहेत ते पुन्हा दोन भागामध्ये आपल्याला पार्टिशन करून घ्यायचं. जर हे केस तुम्ही अशाच पद्धतीने रोल करायला जाल तर ते जे क्लिप्स लावलेले आहेत दोन छोटे ते सुद्धा लूज होण्याचे चान्सेस असतात. त्यामुळे आपल्याला असे दोन पार्टिशन करून घ्यायचे आणि हे पार्टिशन अपोजिट साईडला न्यायचे. म्हणजेच माझ्या डाव्या साईडला जो बनवलेला केसांचं पार्टिशन होतं ते उजव्या साईडवरून मी असं रोल करून आणलं आणि उजव्या साईडला जे बनवलेलं पार्टिशन आहे केसांचं ते मी डाव्या साईडला घेऊन गेली. म्हणजेच असं अपोजिट घेऊन मगच तो आपला जुडा किंवा आतमधला जो साॅक्स आहे तो हलत नाही आणि एकदम घट्ट बसतो.
जिथे केसांचे एंड पॉईंट येत आहेत तिथे मी पिन्स लावून घेतल्या आणि अगदी 4 ते 5 पिन्स वापरून आणि एक सॉक्स वापरून आपण सुंदर प्रकारे हेअरस्टाईल करू शकतो. तर मैत्रिणींना आहे की नाही खूप इझी. ज्यावेळेस आपल्याला काही सुचत नाही आणि साहित्य नसतं त्यावेळेस आपण अशा प्रकारच्या आयडियाज वापरून सुंदर प्रकारे हेअरस्टाईल करू शकतो. हेअरस्टाईल डेकोरेट करण्यासाठी तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे फ्लावर्स वापरू शकता, डुप्लिकेट किंवा ओरिजिनल गजरेसुद्धा वापरू शकता. आणि ही झालेली आहे आपली फायनल हेअरस्टाईल. तर तुम्ही बघाल मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला तर please like करा, तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीमध्ये शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटून नवीन व्हिडिओमध्ये.